नमस्ते सर्वांना, मी ममता, तुमचं या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. नेहमी आपण सुकी भाजी बनवतो, पण यावेळेस आपण सुकी बनवायची नाही, थोडी वेगळी रस्सा भाजी बनवायची आहे. त्यासाठी मस्त मी एक पाव किलो भेंडी घेऊन आली, छान छान धुवून घेतलं. त्यानंतर एका टावेलवरती टाकून त्याला पुसून घेणार आहे. पुसून घेतल्यामुळं काय होतं ना, त्याच्यामध्ये चिकटपणा येत नाही भाजीला, नाहीतर हे ओलं राहिलं तर चिकट होते भाजी. त्यासाठी त्याला पुसून घ्यायचे छान असं. मस्त मी पुसून घेत आहे एक एक भेंडी. हे बघा तुम्ही, सर्व भेंडी मी पुसून घेतली. त्यानंतर मस्त आता कट करून घेणार आहे. हे भेंडी कट करते वेळेस मागचं आणि पुढचं डेट काढून टाकून द्यायचं आणि आतमधून याला कट करून घ्यायचं. भेंडी मोठी असेल तर 2-3 तुकडे करायचे, भेंडी छोटी असेल तर एक पण चालते. सर्व भेंडी मी अशीच कट करून घेतली. त्यानंतर बघा हे मागचं पुढचं डेट साईडला ठेवलं आणि भेंडी घेतली. त्यानंतर एक 2 चम्मच त्यामध्ये मी बेसन पीठ टाकलं. त्यानंतर मीठ टाकून दिले, लाल तिखट टाकलं. छान याला आता मिक्स करून घ्यायचं. आता आपण असं सर्व भेंडीला हे लागलं पाहिजे बेसन, त्या प्रमाणाने याला फिरवून घ्यायचं. त्यानंतर कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये तेल टाकले. तेल मग थोडं गरम झाल्यानंतर हे मिक्स केलेला मसाला टाकून दिला भेंडीमधला. छान याला मस्त आता भाजून घ्यायचं. हे भेंडी जोपर्यंत मऊ पडत नाही तोपर्यंत त्याला कंटिन्यू भाजतच राहायचं. छान भेंडी भाजलेली आहे, हे बघा तुम्ही, एक 5 मिनिट लागतं. त्यानंतर मी सर्व भेंडी एका साईडला काढून घेत आहे. मस्त भाजली आहे भेंडी, छान वास येत आहे. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते, मस्त भाजलं आहे भेंडी, छान अशी मऊ पडली आहे. बेसनचा वास पण खूप छान येत आहे. त्यानंतर फोडणीसाठी मी कांदा कट करून घेते. कांदा एकदम बारीक असा कट करून घ्यायचं. त्यानंतर अद्रक आणि लसूण घेतले लगेच वाटून मी, ते पण टाकायचं फोडणीमध्ये. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी तेल टाकून देणार आहे. तेल मस्त गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे टाकून द्यायचं. कट केलेला कांदा टाकून दिला. छान असं 1 मिनिट परतून घेणार आहे कांद्याला. त्यानंतर वाटलेलं लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून देते. त्याला पण छान असं 1 मिनिट फिरवून घेते. कांदा छान लाल झाल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता टाकून देणार आहे. त्यानंतर कढीपत्त्याला पण छान फिरवून घेतले. त्यानंतर 1 वाटी दही घेतलं होतं, 1 वाटी दही टाकून दिली मध्ये. मस्त त्याला फिरवून घ्यायचं, कारण दही फाटतं त्या तेलामध्ये टाकल्यामुळे, त्याला कंटिन्यू फिरवत राहायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि थोडं लाल तिखट टाकून दिलं मी, त्याला पण फिरवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चम्मच आता बेसन पीठ टाकणार आहे आणि त्याला पण छान असं भाजून घ्यायचं. यामुळं ग्रेव्ही खूप छान होते भाजीची, दही आणि बेसन टाकल्यामुळं. त्यानंतर आपली जी भेंडी तयार केली होती ना, भाजून घेतलं होतं, ती भेंडी टाकून द्यायची आणि त्याला पण छान असं फिरवून घ्यायचं 1 मिनिट असं मस्त.
हे बघा, त्यानंतर मी झाकण ठेवणार आहे आणि त्यावरती एक गिलास पाणी टाकून दिलं. हे पाणी छान गरम होतं, त्यावरती मस्त पाणी गरम झालं तर त्याला साईडला काढले आणि भाजीला आधी चम्मच फिरवून घेतलं. छान तेल सुटलं होतं भाजीला. त्यानंतर हे गरम केलेलं पाणी टाकून दिलं. तुम्हाला हवं असेल तर अजून पाणी टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जशी त्याची ग्रेव्ही लागणार आहे त्याप्रमाणे. मी थोडंसं पाणी टाकलं तर छान ह्याला 1-2 मिनटं रटरट शिजू द्यायचं. त्यानंतर हिरवीगार अशी कोथिंबीर सोडली वरून. भाजी खूप छान झाली होती, ग्रेव्ही पण मस्त झालेली होती. छान आता शिजत आहे ती. हे बघा, 1-2 मिनिट शिजू दिलं मी. तुम्हाला कशी वाटली ही भेंडीची रस्सा भाजी मला नक्की कळवा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. खूप छान लागते खायला हे गरम गरम चपातीसोबत, भातासोबत. आणि माझ्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत. खा आणि मस्त राहा.